सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान बदलापूरची घटना ताजी असताना नाशिकमध्ये देखील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनी सोबत खाजगी क्लासच्या शिक्षकाने अंगलट करून अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार उपकेंद्रनगर भागात पकडला उपकेंद्र येथे ज्ञानेश्वरी क्लासेस आहे खाजगी क्लास आहे येथे शिक्षक कृष्ण गजानन दाई भाते विद्यार्थ्यांना सायन्स व इंग्रजी विषय शिकवतो तरी त्याची पत्नी गणित व इतर विषय शिकवते गुरुवारी दिनांक बावीस रोजी कृष्णादाई भाते याने त्याच्याच क्लासमधील पाचवीच्या अकरा वर्षी अल्पवयीन विद्यार्थिनीशी अंगलट करून अश्लील कृत्य केले क्लास सुटल्यानंतर घरी गेल्यावर ही विद्यार्थिनी भेदरलेली दिसल्याने तिच्या आई वडिलांना विश्वासात घेऊन विचारल्यानंतर आपण उद्यापासून क्लासला जाणार नाही असे तिने सांगितले पालकांनी कारण विचारले असं क्लासच्या शिक्षकांच्या अंगलट करून अश्लील कृत्य केल्याबाबतची माहिती तिने दिली तू तु, तुझ्या तु घरी काही सांगितले तर उलटे तुझी तक्रार करेन असा दम या शिक्षकाने दिल्याचेही सांगितले त्यामुळे या विद्यार्थिनीच्या पालकांनी शुक्रवारी सकाळी क्लासमध्ये जाऊन शिक्षकाच्या पत्नी सह ही बाब सांगण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने त्यांनी अंबड पोलीस ठाणे गाठत दिली त्यानुसार क्लास चालक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला संशयिताला रात्री अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहे काय प्रकार घडला तुमकु आपल्याकडे काल दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे पाचशे त्रेपन्न ऑफिस दोन हजार चोवीस तर त्याच्यामध्ये बी सेक्शन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पसपोचं सेक्शन ॲड केलेलं आहे नवराप्रमाणे तर, तर, तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे ज्ञानेश्वरी क्लास असेल त्याचं ना तर पती पत्नी नवरा बायको घेऊन क्लास चालवतात तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरम गजानन बाते तर याच्यातील बळीत मुलगी दिनांक बावीस साठ दोन हजार रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅच करता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते पाठिंबा चाललं गेले तर तिला त्या शिक्षकांनी सांगितलं की तू फळ्यावर पोयम लिहून दाखव आणि ते पोयम लिहित असताना त्याने पाठिंबा घेऊन त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला तर आम्ही तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको नाही तर तुला बघून घेतो नंतर ती दिनांक तेवीस आठला लास्ता जायला तिने नकार दिला आईने त्याला विश्वासातून विचारलं ते का नाही चालते तर तिने हा प्रकार सांगितला आईला तर तत्काळ आईने एक शंबारावर कॉल केला तर आम्ही सत्र घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं मुलीला आपण विश्वासात घेतलं समुपदेशन केलं तिच्या तक्रार नोंद घेतली आणि तत्काळ तरी आपण अटक केली याच्यावर तर त्याच्या आरोपीला आपण कुठच्या केस रिमांड कोर्टामध्ये हजर करीत तपास साधायचं तर सध्या नाशिक जिल्ह्यातही अशा अपहरणाच्या गो ज्या घटना घडत आहेत काय तुम्ही पालकांना तसेच काय नागरिकांना काय आवड करा ह्याच्यामध्ये आम्ही आता सगळ्यात पडचं क्लास चालकांना आम्ही सांगणार की तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा वापर करा नंतर जे नॉमिनेट क्लास आहेत त्यांच्या आम्ही पडकाने आहे आणि पालकांनासुद्धा ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे जास्त समोर मदत अशा क्लासात टाकायचं आहे आणि परिचित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही जाऊनच किंवा आठवड्यात जाऊन भेटू शकता जागरतन स्थान करिता भूषण जैन नाशिक